समर्थ श्रीराम. भाग तेहतीसमध्ये जैनाचार्य आचार्यांना शरण आल्याचं आपण जाणलं. त्यानंतर आचार्य द्वारकेला आले. पूर्वीच्या संकल्पाप्रमाणे त्यांनी द्वारकेला भगवान श्रीकृष्णांची पूजा करून आपल्या मठाची स्थापना केली. त्या पीठावर सर्वात लहान शिष्य हस्तामलक याची मठाधिपती म्हणून नियुक्ती केली. तेथून आचार्यांनी आपला उत्तर दिशेच्या प्रवासाला आरंभ केला. मथुरा, हस्तिनापूर, हरिद्वार, ऋषिकेश करत करत ते ज्योतिर्मठ येथे आले. ज्योतिर्मठ येथे त्यांनी आपला एक मठ स्थापन केला आणि त्या ठिकाणी मठाधिपती म्हणून तोटकाचार्यांची नियुक्ती केली. तेथून ते बद्रिकाश्रमात आले. काही दिवस आचार्यांनी तिथे वास्तव्य केलं. नंतर काश्मीर येथल्या शारदा मंदिरामध्ये आले. असं म्हटलं जातं की सर्व सप्तद्वीपांमध्ये जम्बूद्वीप श्रेष्ठ आहे, त्यामध्ये भारत श्रेष्ठ, भारतात काश्मीर अधिक श्रेष्ठ आणि रमणीय. या ठिकाणी वाग्देवता शारदा देवीचं मंदिर आहे. हे मंदिर अत्यंत उच्चस्थानी बांधलेलं आहे. या पीठाला सर्वज्ञ पीठ असं समजण्यात येतं. या पीठावर आरोहण करणारा मनुष्य सर्वज्ञ पंडितांचा राजा म्हणून प्रसिद्ध होतो. या मंदिराला चार दरवाजे आहेत. पूर्वेकडून आलेले पंडित पूर्व दरवाजाने प्रवेश करीत, उत्तर निवासी उत्तर दरवाजाने, पश्चिम लोक पश्चिम दरवाजाने या मंदिरामध्ये प्रवेश करीत. पण इतक्या महान काळात दक्षिण दरवाजा बंद होता. तो उघडून कोणी आत येण्याचं धाडस केलं नाही. ही वार्ता ज्यावेळी आचार्यांच्या कानावर गेली तेव्हा शारदा मंदिराच्या दक्षिण दरवाजाने प्रवेश करून शारदा मातेचं दर्शन घेण्याची इच्छा त्यांनी प्रकट केली. त्यावेळी अशी अफवा होती की जो दक्षिण दरवाजा उघडू शकेल असा एकही विद्वान दक्षिणेत नाही. ही अफवा विफल करण्याच्या उद्देशाने आचार्य देवीच्या मंदिरापर्यंत आले. तोच अशी आकाशवाणी झाली की हे प्रतिवादी पंडितांनो, बाजूला व्हा. तुम्हाला वादात सहजपणे पराभूत करील असा महान विद्यारूपी सूर्य शंकर या ठिकाणी आलेला आहे. हे ऐकून तेथील लोकांनी आचार्यांची निंदा केली. पण आचार्यांनी त्यांच्या निंदाव्यंजक शब्दांकडे मुळीच लक्ष दिलं नाही. ते तसेच पुढे सरसावले. त्यांनी दक्षिण दरवाजा उघडला. आता आचार्य मंदिरात प्रवेश करणार तोच तेथील त्यांच्या शत्रूंनी त्यांना अटकाव केला. तेथील पंडित म्हणाले, इतक्या सरळपणे तुम्हाला प्रवेश करता येणार नाही. तुम्हाला तुमची विद्वत्ता इथे सिद्ध करावी लागेल.
त्यांची ही गर्वोक्ती ऐकून आचार्य म्हणाले, माझी परीक्षा घेण्याची ज्यांची इच्छा असेल त्यांनी पुढे यावं. हे ऐकून तेथील पंडित म्हणाले, तुम्हाला इच्छा आहे तर आम्हाला वादात जिंकूनच तुम्ही मंदिरात प्रवेश करा. या ठिकाणी अनेक मतांचे अनेक पंडित होते. त्या प्रत्येकाला असं वाटत होतं की या लहानशा वयामध्ये हा पंडित विद्वान म्हणून मिरवतोय, यांनी काय अध्ययन केलं असेल, याला आपण सहजच पराभूत करू, असा प्रत्येकाला आत्मविश्वास निर्माण झाला होता. पुढचा भाग मोठा आहे, आपण पुढील भागात बघूया. श्रीराम समर्थ. श्रीराम.